धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी प्रस्तावित असलेल्या केंद्र शासनाच्या माध्यमातून कॅन्सर रुग्णालय आणि आयुष रुग्णालयाच्या उभारणीसंदर्भात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये हॉस्पिटलच्या उभारणीबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. कॅन्सर हॉस्पिटलच्या दोनशे बेडसाठी पाच एकर जागा तर आयुष हॉस्पिटलच्या पन्नास बेडसाठी जागा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव तयार करणे यांसह विविध महत्त्वाच्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. केंद्र शासनाच्या माध्यमातून व खासदारांच्या प्रयत्नांनी धुळ्यात कॅन्सर रुग्णालय आणि आयुष रुग्णालयाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. बैठक संपताच खासदारांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीची पाहणी देखील केली.
हिरे भाऊसाहेब मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली.
मॅगी थोडं पाणी.
मिटिंग घेण्याचं कारण असं की केंद्र शासनाच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आणि आयुष हॉस्पिटल उभारणी करायची आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये जागेची उपलब्धता आणि डी पी आरच्या संदर्भामध्ये ही मिटिंग आम्ही घेतलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये निश्चितपणे जी काही जागा आपल्याला हवी आहे तर त्या संदर्भात आपले डीन साहेब यांच्या माध्यमातून आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जी काही जागा आहे, साधारणतः कमीत कमी आपल्याला पाच एकर तरी जागा ही कॅन्सर हॉस्पिटलसाठी हवी आहे आणि आयुष हॉस्पिटल पन्नास बेडचं आणि कॅन्सर हॉस्पिटल दोनशे बेडचं, तर त्या संदर्भामध्ये ही चर्चा करण्यात आली आणि लवकरच या बाबतीत निर्णय घेण्यात आला.
यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, डॉक्टर अजित पाठक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, डॉक्टर अरुण मोरे, डॉक्टर दिनेश बच्छाव, डॉक्टर संध्या चौधरी यांच्यासह भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.